भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राला सुगीचे दिवस येऊ लागले आहेत. याचे पूर्ण श्रेय जाते ते इथले तरुण, तडफदार आणि विकासाची दूरदृष्टी बाळगणारे आमदार नरेंद्र भोंडेकर यांना. आमदार म्हणून नरेंद्र भाऊने भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रामध्ये आरोग्य, शिक्षण, पर्यटन आणि त्यातून रोजगाराच्या संधी अशा विकासाची संकल्पना मांडली आणि ते पूर्णत्वास नेता यावी यासाठी राज्य सरकारकडून शेकडो कोटींचा निधीही मंजूर करून घेतला. नागरिकांच्या जीवनात सुलभता निर्माण करणाऱ्या विकासासोबतच भंडारा जिल्ह्याचा मुख्य व्यवसाय असलेल्या शेतीसाठी एक भूमिपुत्र म्हणून आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी केलेले कार्य हे दखलपात्र आहे. भंडारा जिल्ह्यात पवनी तालुक्यामध्ये गोसेखुर्द प्रकल्पाचे पाणी दोन्ही तालुक्यातील गावांमध्ये शेतीला मुबलक प्रमाणात मिळावे यासाठी आमदार नरेंद्र भाऊंची नेहमीच धडपड राहिली आहे. त्यातूनच त्यांनी 135 कोटी रुपयांच्या दाभा संगवरी उपसा सिंचन प्रकल्पाचे काम हाती घेतले आहे. या प्रकल्पामुळे स्थानिक शेतकरी बांधवांच्या उत्पन्नात मोठी वाढ होणार आहे. विकासाचा हा झंझावात असाच सुरू राहावा यासाठी एकच संकल्प, पुन्हा एकदा विकास पर्व. आमदार नरेंद्र भोंडेकरांच्या पाठीशी आम्ही सर्व.